नमस्कार, आपण प्रजासत्ताक दिन या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. प्रजासत्ताक दिन. भारतात सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिवस हा आपला राष्ट्रीय सण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधानाचा मसुदा तयार करण्यात आला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू करण्यात आले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. सव्वीस जानेवारी रोजी भारताचे राष्ट्रपती नवी दिल्ली येथे राष्ट्रध्वज फडकवतात. नवी दिल्लीतील इंडिया गेट येथे मोठी परेड आयोजित केली जाते. प्रजासत्ताक दिन शाळा आणि महाविद्यालयांमध्ये पूर्ण उत्साह आणि आनंदाने साजरा केला जातो. राष्ट्रपती या दिवशी शूर सैनिक आणि महान लोकांना पुरस्कार देतात. प्रजासत्ताक दिवस हा स्वातंत्र्य, एकता आणि ऐक्याचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे.